लेखानगर गोळीबार प्रकरणातील आरोपी महेश उर्फ चिमण्या सोनवणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या ताब्यात. बातमी नाशिक येथून. जुना सिडको लेखानगर येथील इंदिरा गांधी वसाहतीत दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहशत निर्माण करणाऱ्या गोळीबाराच्या घटनेतील आरोपी महेश उर्फ चिमण्या सोनवणे याला नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. सदर आरोपी हा यापूर्वीही तीन गुन्ह्यांमध्ये आरोपी असून तो कामगार नगर परिसरात फिरत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला मिळाली होती. त्यानुसार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसला सापळा रचून त्याला कामगार नगर येथून ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतल्यानंतर केलेल्या चौकशीत आरोपीने लेखानगर परिसरात गोळीबार केल्याची कबुली दिली. पुढील कायदेशीर कारवाईसाठी त्याला अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. या कारवाईत गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे अधिकारी व कर्मचारी यांनी अत्यंत कौशल्यपूर्ण कामगिरी बजावली असून परिसरातील नागरिकांनी त्यांच्या तत्परतेचे व धाडसाचे कौतुक केले आहे.